विधानसभा निवडणुकीची मतमोजणी शनिवारी होणार आहे. या निकालाचं थेट प्रक्षेपण Channel B वरून प्रसारित केलं जाईल. जिल्ह्यातील दहाही विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या ठिकाणी बी न्यूजचे प्रतिनिधी आणि कॅमेरामन उपस्थित असणार आहेत. त्यामुळे संपूर्ण निकाल चॅनल बीच्या प्रेक्षकांना घरबसल्या समजणार आहे. शनिवारी सकाळी साडेआठ वाजल्यापासून Channel B वरून विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीचं आणि निकालाचं थेट प्रक्षेपण होणार आहे.
संपूर्ण राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत प्रचंड उत्सुकता आहे. Kolhapur जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी आणि निकालाचं थेट प्रक्षेपण Channel B वरून होणार आहे. शनिवारी सकाळी साडेआठ वाजल्यापासून हे थेट प्रक्षेपण सुरू होईल. जिल्ह्यातील दहा मतदारसंघातील मतमोजणीच्या ठिकाणी बी न्यूजचे छायाचित्रकार आणि प्रतिनिधी उपस्थित असणार आहेत. त्यामुळं अत्यंत अचूक आणि जलद निकाल चॅनेल बीच्या थेट प्रक्षेपणातून सादर केला जाईल. बी न्यूजची तांत्रिक टीम या थेट प्रक्षेपणासाठी सज्ज झाली आहे. Kolhapur जिल्ह्यासह राज्यातील महत्त्वाच्या निकालांबद्दलही या थेट प्रक्षेपणातून माहिती दिली जाईल. तसंच एकूणच राजकारणाचं विश्लेषण करण्यासाठी वरिष्ठ पत्रकार या थेट प्रक्षेपणामध्ये सहभागी होणार आहेत.